jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना विकसित कोपरगावचे स्वप्न दाखवली असून त्या दृष्टीने आणखीन एक पाऊल पुढे टाकताना कोपरगावकरांना बस स्थानक परिसरात लवकरच व्यापारी संकुलन उभारले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली असून या व्यापारी संकुलाच्या 14 कोटीच्या कामांची निविदा प्रसिद्ध झाली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. शेवगाव तालुक्यातील माळेगावने येथील महादेव मंदिराच्या जवळ बाळूमामांच्या पालखीचे पंचक्रोशातील सालवडगाव, गहिले वस्ती, माळेगावने, शेवगाव नजीक बाबुळगाव ठाकूर, लिमगाव या परिसरातील नागरिकांनी स्वागत केले. शिवभक्त काळोजी बाबा यांच्या पंचक्रोशीत बाळूमामांचे मंदिर बांधण्याचा संकल्प केला असून यासाठी येथील गावातील रामभाऊ भिशे यांच्याकडून यासाठी जागाही देण्यात आली आहे. कोल्हापूर येथून मिरजगाव ahmednagar मार्गे नाशिकला विक्रीसाठी चालवलेला 2 ट्रक गुटखा ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोलापूर महामार्गावर पकडला. ही कारवाई पोलिसांनी शनिवारी पहाटेच्या वेळेस केली आहे. ahmednagar एज्युकेशन सोसायटीच्या सेनापती बापट विद्यालयात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीचे औचित्य साधून शेष पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वैद्य मॅडम होत्या. विद्यार्थ्यांनी आजच्या स्पर्धेच्या युगात स्वतःला सोशल मीडियात गुंतवून न ठेवता आपले ध्येय डोळ्यासमोर ठेवून चांगला अभ्यास करून यश संपादन करावे आणि आपले आई वडील, शाळा यांचे नाव उज्ज्वल करावे. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्यातील येणाऱ्या अडचणींवर कशा प्रकारे मात करावी याविषयी प्रमुख पाहुणे गायकवाड यांनी बहुमोलाचे मार्गदर्शन केले. समाजाने पोलीस बांधवांकडे सकारात्मक नजरेने पाहावे असे त्यांनी सांगितले. यावेळी पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. शेवगाव तालुक्यातील आशा व गटप्रवर्तक संघटनेतर्फे शुक्रवारी शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर एकत्र येऊन विविध मागण्यांसंदर्भात निदर्शनं करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे राज्य अध्यक्ष राजू देसले यांना अटक केल्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रुई छत्तीशी गावाच्या शिवारातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुमारे 9 लाखांचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 4 जणांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गुटखा, 2 वाहने, मोबाईल असा 28,70,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाथर्डी येथील भाजप युवा मोर्चातर्फे क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजकीय मैदान गाजवणाऱ्या आमदार मोनिका राजळे यांनी नमो चषकात बॅट हातात घेऊन फटकेबाजी केली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात वीज वितरण यंत्रणा अधिक मजबूत करण्याच्या आमदार रोहित पवार यांच्या आणखीन एका प्रयत्नाला यश आले आहे. मतदारसंघात 3 नवीन उपकेंद्रांना मंजुरी मिळाली असून 5 उपकेंद्राचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय कर्जत विभागात 334 किलोमीटरची केबल लाईन आणि 65 किलोमीटरची लिंक लाईनही मंजूर झाली आहे. नेवासा शहरातील प्रभाग 16 मध्ये भुयारी गटारांच्या मागणीसाठी नागरिकांनी शुक्रवारी नगरपंचायत चौकात उपोषण सुरू केले होते. मात्र मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांच्या सूचनेनुसार नगरपंचायतचे प्रभारी कार्यकारी अधीक्षक भाऊसाहेब मसे यांनी दिलेल्या 1 महिन्यात काम सुरू करू या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलंय. मकर संक्रांत हा आनंदाचा सण असून त्याचा आनंद लुटण्यासाठी बिरोबा चौकात सप्तशृंगी मंडळाच्या आनंद काले, वैभव जंगम यासह युवकांनी मोफत पारंपरिक पद्धतीने मांजा तयार करून देण्याचा सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे. ज्यांना कोणाला पारंपरिक पद्धतीने मांजा तयार करावायचे त्यांनी तयार करावे असे आवाहन केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.